आपण मालवण फिरायला आलेलो आहे. गड नदीतनं प्रवास करून सिंपला पॉईंट आला. तर मग ह्या सिंपला पॉईंटवर आपण <clears throat> देवगडला थोडंच फिरलो, कारण देवगडला काय आपल्याला वेळ झाला होता, त्याच्यामुळे काय देवगडला खूप जास्त काही फिरलो नाही आहे. थोडंसं शूट केलं आपण फक्त. तर देवगडवरून आता आपण तोंडवली बीच, तोंडवली गाव म्हणून असं एक गाव आहे, तर तिथं आलेलो आहे आपण. तर कसं आलो ते तुम्हाला सांगतो. आपण देवगडवरनं आचरायला आलो. आचराहून तोंडवली फाटा, तोंडवली फाट्यावरून राईट मारलं आणि तिथून 6.5-7 किलोमीटर गुरुकृपा बीच रिसॉर्ट आहे. तर आता आपण इथं पोचलो आहे. आता वाजले 8:30, रात्रीचे 8 वाजून 30 मिनटं झालेले आहे. तर आता पोचलेलो आहे. तर तुम्हाला थोडासा रूम दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि बाकीचं तुम्हाला सकाळी दाखवणारच आहे मी. आता आपला असं रूम आहे, विकास पाटील म्हणून त्यांचा आहे. विलास पाटील, विकास पाटील हे दोन भाऊ आहेत ते. अशा प्रकारे. आणि बीचला खेटून रिसॉर्ट आहे. जसं तुम्हाला सकाळी दाखवण्यात येईलच. हे वॉशरूम आहे. आता आपण फ्रेश होऊ आणि जेवण आपण इथेच करणार आहोत. तर चला तर आता फ्रेश होऊया आणि जेवायला सांगूया त्यांना, काहीतरी मालवणी पद्धतीचं काहीतरी बनवूया. आणि सकाळी आपण तोंडवली बीच एक्सप्लोअर करूया. इथं मस्त नारळाचे झाडं आहे, सुरूचीचे झाडं आहे, ते सर्व तुम्हाला दाखवूया. हे फ्रॉन्स बोलवले आपण, अजून बाकीचं जेवण येत आहे आपलं. पहिले फ्रॉन्स खाऊया. आता आपण गुरुकृपा बीच रिसॉर्ट येथे थांबलेलो आहे. तोंडवळी मधली असं मालवणमध्ये एक गाव आहे, त्यात आपण रात्रीचं भोजन बोलवलेलं आहे. तर आपण सुरमई थाळी बोलवलेली आहे.
सुरमई थाळी,
तर ही सुरमई आहे, <clears throat> चपाती, लिंबू, टमाटा, काकडी, कांदा आणि ही सुरमईची आमटी, फिश करी आणि सोलकढी आणि ही डाळ आहे.
पोळी, फिश करी,
अशा प्रकारे आपण बोलवलेलं आहे आणि राईस.
राईस.
तर आता आपण याचा स्वाद घेऊया आणि कसं लागतं सांगूया. आता आपण भोजनचा स्वाद घेत आहोत. ही सुरमई थाळी घेतलेली आपण, मस्त एकदम छान झालेली आहे, चविष्ट.
छान आहे,
आता सुरमई पण खाऊन बघूया आपण.
मस्त आहे,
छान.
खूप छान आहे, मस्त आहे.
Very nice. Malvan Malvan असतं. मालवणची जी चव आहे ती कुठंच तुम्हाला महाराष्ट्रात भेटणार नाही. तुम्ही मालवणमध्ये आलात तरच तुम्हाला ही चव भेटणार आहे. आता आपले जेवण झाले आणि रिसॉर्टचे मालक बोलले की तुमचं जेवण झालं तर सर्व तुम्ही इथं प्लेट ठेवून जा. पण आपण प्लेट पूर्ण साफ केली आणि इथं ठेवून दिलेली आहे. तर आपण आता रूमवर जात आहे. चला तर भेटूया. Bye, good night. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एपिसोडमध्ये. आपण मालवण फिरायला आलेलो आहे. आता तोंडवली बीचला आपण जात आहोत. गुरुकृपा रिसॉर्टवरनं 1 किलोमीटर पुढे तोंडवली बीच आहे, तर तिथून आपण बोटची सफर करत आहोत. आता तुम्हाला पुढे काय काय घडतं बघायला मिळेल तर ते तुम्हाला आम्ही सांगत चालू. चला तर आपण जाऊया. आता आपण गुरुकृपा बीच रिसॉर्टवरनं आलेलो आहोत. आपण इथं दीक्षा क्रॉप इथे आपण गाडी पार्क केलेली आहे. आता आपण पुढे बोटीचा प्रवास करतोय. आता बोटीचा प्रवास सुरू करणार आहोत आपण. बोटीचा प्रवास आता गड नदीतनं सुरू होणार आहे आणि अरबी समुद्रातून प्रवास करणार आहे. पहिला पॉईंट संगम पॉईंट भेटेल आपल्याला, त्याच्यानंतर डॉल्फिन, कवडा रॉक असं आपण बघणार आहोत. चला तर जाऊया बोटीच्या सफरीला. आता इथे गाडी पार्क केल्यावर दीक्षा क्रॉप सेंटरवरून आपण निघालो आहे बोटीच्या प्रवासाला. तर आता असा नारळाच्या झाडातनं आपल्याला प्रवास आहे पायी. आता आपण चाललो आहे नदीच्या दिशेने जात आहोत. असे इथं कौलारू घरं आहेत. इथला व्यवसाय सांगायचं म्हटलं तर मच्छीचाच त्यांचा व्यवसाय आहे. आता आपण गड नदीच्या दिशेने चालत आहोत. आता आपल्यासाठी नामदेव तरे यांनी <clears throat> Sai बोट सर्व्हिस आहे त्यांची, तर त्यांनी आपल्याकरता बोट तयार केलेली आहे. तर आपण गड नदीच्या दिशेने जात आता आपण अरबी समुद्रात जाऊया. पुढील 2-3 पर्यटक स्थळे ते बघूया. चला तर आता आपण प्रवासाला सुरुवात करूया. असं वाटत आहे की आम्ही प्रायव्हेट बीचवर आलेलो आहे, कारण पर्यटकांची खूप संख्या कमी आहे त्याच्यामुळे, बरोबर ना?
राईट.
आता ह्या बोटमध्ये जवळजवळ 15 ते 22 सीटं बसतात या बोटमध्ये, परंतु आता आम्ही दोघंच सफर करणार आहोत.
22 सीट बस.
चला तर आपण पुढच्या प्रवासाला जाऊया.
हो, नक्की. ओके.
आता आपण लाईफ जॅकेट घालत आहोत, कारण लाईफ जॅकेट घातल्याशिवाय प्रवास योग्य नाही.
दीक्षा आर्ट्स अँड क्राफ्ट इथून आपली साई सफरची सर्व्हिसेस चालू झाली आहे. तर आपला आता प्रवास चालू झालेला आहे. चला तर जाऊया.
या साईडला आहे रेवंडी, रेवंडी गाव,
अच्छा, आपल्या डाव्या हाताला आहे रेवंडी गाव,
मच्छिंद्र कांबळेंचा गाव.
मच्छिंद्र कांबळेंचं गाव.
मच्छिंद्र कांबळेंचं गाव. अच्छा, क्रिकेटरचे मच्छिंद्र कांबळे.
मच्छिंद्र कांबळे मालवणी नट, त्यांचं गाव आहे.
अच्छा,
समोरच घर दिसतंय ते कॅडबरी कलरच्या समोर.
त्यांचं घर आहे समोर.
कॅडबरी
या अशा फोटोग्राफी चालू आहे पाठीमागे आपल्या. आपण आता बोटीत आहोत आणि समोर श्रीकृष्णाचे मंदिर आहे. ते जे 10 अवतार आहे त्याच्यातला एक अवताराचं मंदिर त्यांचं आहे इथे आणि मंदिर खूप कुशल आहे. तर आपल्याला बाय रोड जर जाता आले तर आपण जाऊया तिकडे. असा आपला सफरीचा आनंद घेत आहोत आपण आता. आता आपण संगम पॉईंटला पोहोचत आहोत. पहिला आपला संगम पॉईंट आलेला आहे. अच्छा, कुठून इथून चालू झाला ना आपला?
हा, इथून संगम पॉइंट चालू झाला, स्टार्ट झाला.
थांबा.
आपली गड नदी आहे सह्याद्री पर्वतरांगा, तिथे उगम पावते आणि इथे एंड होतो या नदीचा. कणकवली जाणवली आपली आहे ना, तिथून जी वाहते ती नदी ही आहे. ही दोन ठिकाणी वाहते, एक राजापूर साईडला आणि इकडे आपल्या कालावली साईडला. दोन्ही ठिकाणच्या याच्यामध्ये फरक असा आहे, राजापूर साईडला पूर्ण गोडीच्या गोडी आहे, या साईडला भरतीचा फ्लो होतो, म्हणजे भरती ओटी होते, चंद्रबलावरती होते भरती ओटी, त्यामुळे खारं पाणी आतमध्ये जातं समुद्राचं, म्हणून या नदीला कालावलीची खाडी बोलतात. या साईडला आपल्या लेफ्ट साईडला आहे सर्जकोट. आता जो हा दिसतोय पोर्ट, तो सर्जकोट पोर्ट आहे आणि आपण सर्जकोट किल्ला बोलतो, तो आतमध्ये इथे आहे, पण तो आता ढासळलेल्या स्थितीमध्ये आहे. आणि इथून जो आंग्र्या क्रूज जातो मुंबई गोवा, त्याला आता इथे थांबा दिलेला आहे मध्य सेंटर पकडून, गोवाच्या आणि मुंबईच्या मध्य सेंटर पकडून. हा इथून बोट जाईल टुईंगची आणि त्यांना पास करेल गेस्टला. हा सर्जकोट पोर्ट झाला इथे. आणि या साईडचा आहे तो तळाशिल बीच दिसतोय तो आपल्यासमोर. इथून सी मध्ये आपली एंट्री झाली, अरेबियन सी मध्ये.
यांचं फोटो सेशन अजून काही संपत नाही आहे. संगम पॉईंट आला तरी त्यांचे फोटो काढायचे चाललेच आहे.
बरोबर ना?
हा.
हा, फोटो सेशन कधी संपणार तुमचे?
मग नाही संपणार.
जोपर्यंत पर्यटकाचा आनंद घेत राहू तोपर्यंत आम्ही फोटो काढत राहू. आता आपण संगम पॉइंट नंतर सिंपला पॉइंटला आलो आहे आता. तर आता तुम्हाला दाखवतो, चला सिंपला पॉइंट. संगम पॉइंटला तर आपल्याला काही उतरता येत नाही. संगम म्हणजे तो समुद्रातला आणि नदीचा संगम असतो ना, त्याच्यामुळे आपण बोटीतच असतो. परंतु सिंपला पॉइंटला आपण 10-15 मिनटं आपण थांबू शकतो. हे असे इथं सिंपले आहे, त्याच्यामुळे याला सिंपला पॉइंट म्हटलेला आहे. आता आपण सिंपला पॉइंटला खाली उतरलेलो आहोत आणि त्यांनी आपल्याला थोडासा फोटो सेशनसाठी वेळ दिलेला आहे इथे.
आपण मस्त छान छान फोटो काढू आता इथं.
आता आपण संगम पॉइंट बघितला बोटीत उभं राहूनच. तर कारण संगम हा नदी आणि समुद्राचा संगम होता आणि त्याची माहिती दिलेलीच आहे आपल्याला. आणि मग नंतर हा सिंपला पॉइंट आला, तर मग ह्या सिंपला पॉइंटवर आपण आलेलो आहे. तर इथं सिंपला पॉइंट याच्याकरता आहे नाव ठेवलेले आहे. ते खूप सारे असे सिंपले आहेत, आलं लक्षात? असे सिंपले आहेत म्हणून याला सिंपला पॉइंट म्हटलेले आहे. आणि अशा प्रकारे खडक सुद्धा खूप आहेत अशा प्रकारे इथे. असे खडक पण भरपूर आहे इथं. आणि पाणी तर इतकं शार्प नितळ पाणी आहे. आणि अशा लाटा, पांढरं शुभ्र लाटा आहे. आता डॉल्फिन दिसते का माहित नाही तुम्हाला. आता समोर एक डॉल्फिन आहे, ती एखाद खूप लांब आहे इथून. तसं आपण डॉल्फिन बघणारच आहोत पुढे.
निसर्गाची काय कमाल आहे ना, फक्त एवढा असा भाग आहे की तिथं पाणी येत नाहीये आणि सगळे शिंपले तिथं जमा होत आहे आणि कडक जागा झालेली आहे. आपण इथे येऊन याचा आनंद घेऊ शकतो. कमाल आहे निसर्गाची.
चला नामदेवराव, आता नामदेव तरी आपल्याला उतरवलं होतं ते थोडे म्हणजे आता आपण ते येत आहेत. आपण सिंपला पॉईंट बघून झाला आपला अशा प्रकारे. हे बघ, हे बघ, पाच मांजरं आहे आणि इंग्लिशमध्ये याला ओटर म्हणता. हे आता आपल्याला बघत आहे, ते पाण्यातच राहता वाटतं 24 आवर्स.
हा, हा, कंटिन्यू पाण्यामध्ये. मांजर असतं ना, सेम तसंच असतं, फक्त त्याला रडार असतो मागे, म्हणजे आपण पूज बोलतो ना, शेपटी, ती रडार सारखी असते.
हो, अच्छा अच्छा अच्छा. ते बा ते बा ते बा ते बा ते बा.
ते आपल्या समोर पाणी हलल्यासारखं दिसतंय ना, ते बांगडा मच्छी आणि सारडी यांचे थवे आहेत. हा, या साईडला तुमच्या लेफ्ट साईडला बघा, क्लिअरपणे दिसेल तुम्हाला.
अच्छा, हे जे थवे म्हणजे जे
सिल्वर सिल्वर कलरचं दिसतंय ते.
अच्छा, म्हणजे ते एक ते सर्व एक साथ चालतं वाटतं. बघ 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 बघ.
हा, थव्याने राहते. बांगडा मच्छी, सार्डियन मच्छी, हे सगळे थव्याने राहणारे मासे आहेत.
हो हो, हो. म्हणजे ग्रुपने राहतात बघ
हा, पूर्ण ग्रुपने राहते.
ते बघ ते बघ ते बघ. हा, आत्ता आलं लक्षात बरं का. बघ ते थवे बघ बघ, सुंदर. हे आत्ता आपल्याला क्लिअर कळतंय पाण्यात हे बांगडा मच्छीचे थवे.
या रॉकला क्रोकोडाईल रॉक बोलतात. समोर टँकच्या वरचा जो भाग दिसतोय ना, क्रोकोडाईलच्या शेप मध्ये आहे, म्हणून त्या रॉकला क्रोकोडाईल रॉक म्हणतात. आणि त्याच्या नाकावरती व्हाईट सिगलचा घरट आहे. तुम्हाला व्हाईट सिगल कुठे ना कुठे दिसणार या रॉकला. व्हाईट सिगल हे बघ, या हे लाकूड लावलंय ना, तिथे बसले व्हाईट सिगल.
हा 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 हा, ते बघ,
असा एक पक्षी आहे, तो एका पायामध्ये 5 किलोची मच्छी घेऊन जाऊ शकतो. एवढा पण मांसाहारी आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू या रॉक वरती राहतो.
5 किलोची मच्छी उचलून नेतो. अच्छा, क्रोकोडाईल रॉक
या रॉकला टँक लावलाय, तिथे आम्ही झाडं लावलेली पक्ष्यांना बसण्यासाठी, माणसांना सावलीसाठी. पण गव्हर्नमेंटने इथे बॅन केलं, इथे उतरायचं नाही म्हणून सांगितलं. फॉरेस्ट डिपार्टमेंट मध्ये मोडतो, त्यामुळे पक्ष्यांना ते त्रास होतो, म्हणून इथे उतरण्यासाठी बॅन केलं. हा क्रोकोडाईल रॉक समोर आहे, तो आपल्या बोटच्या समोर दिसतो तो क्रोकोडाईल रॉक. क्रोकोडाईलच्या शेप मध्ये आहे म्हणून
क्रोकोडाईलच्या शेपमध्ये आहे म्हणून त्याला म्हणता. आणि ते पण ते पक्षी वरती घरटे आहे त्याचे, त्यांना बसण्यासाठी झाडं लावलेले इथे फॉरेस्ट डिपार्टमेंटने. मग त्याला पाणी कुठून आणलंय ते टाकीत?
2 दिवसांनी आणायचं बोर्डावर.
अच्छा, म्हणजे बोटीतच घेऊन यायचं.
हा, बोटीत घेऊन यायचं आणि पासिंग करायचं.
अच्छा, त्या बोटीतनं पाणी आणायचं आणि त्या टाकीत टाकायचं आणि त्या झाडांना आणि त्या पक्ष्यांसाठी पाणी ठेवलेलं आहे. हे बा, आता आपण हे शेवाळा काढलंय पाण्यातनं. ही वनस्पती आहे कुठली तरी, पण आपल्या भाषेत त्याला शेवाळा म्हणतात मराठी भाषेत. <laughs> परत तिच्या तिच्या सानिध्यात सोडले आपण.
पूर्वीची लोक या रॉकला शिपिंग रॉक बोलायचे, शिपच्या आकारात असल्यामुळे पुढे एकदम तिथून शिपिंग रॉक बोलायचे, पण या रॉकला खरं नाव आहे कवडा रॉक. तुम्हाला नेटला याला कवडा रॉक म्हणून तुम्ही सर्च मारलं नेटला, गुगलला, तर हा कवडा रॉक म्हणून दाखवणार. कारण काय माहिती आहे, या दगडावरती कवडा पक्षी असतात, त्यांचं वास्तव्य आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, लक्ष्मी कवडी असते, माहिती असते, समुद्रात सर्वत्रच भेटते, पण या रॉकला ती जास्त प्रमाणात भेटते, त्यामुळे या रॉकला कवडा रॉक असं बोललं जातं, संबोधलं आहे.
अच्छा.
नेटला तुम्हाला सर्च मारल्यानंतर कवडा रॉक हा दाखवेल तुम्हाला.
आता आपण डॉल्फिनच्या शोधात आहे, परंतु आपल्याला डॉल्फिन काही मिळत नाही आहे. ते बघूया अजून पुढे कशी मिळाली तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. आता आपण ह्या बाजूला गेलो होतो, आता आज आपण परतीच्या मार्गाला आहे. सिम्पले पॉईंटच्या अपोजिट साईडला आहे आपण आता. आता आपण डॉल्फिन शोधण्यासाठी जात आहोत. आम्ही दोघं असल्यामुळे, बोटीत 3 जण असल्यामुळे, एक चालक आणि आम्ही दोघं असल्यामुळे एक पुढे बसले, एक मी 2 रो सोडून बसलो आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता आपले चालक आहात नामदेव तरे. त्यांनी खूप सहकार्य केलेले आहे आपल्याला. नामदेव तरेंनी डॉल्फिन दाखवण्यासाठी आपल्याला परत घेऊन चालले. ओके, 2 मिनिटं थांबा आता.
ते काय भरपूर आहे.
हां, ओके. अशा प्रकारे आपल्याला डॉल्फिन दिसली. अरे मस्त. डॉल्फिन बघण्यासाठी आपल्याला रिटर्न यावं लागलेलं आहे आता. या, मस्त रे, वाव.
हा.
ये ये ये,
या समुद्र फिरवाय सगळीकडे नजर फिरवा. मध्ये गेला ये.
किती वेळात वर येतं परत त्या?
प्रत्येक त्याला श्वास घेण्यासाठी वरती यावंच लागतं.
ही इथे आहे एक.
आपल्या बॅक साईडला भरपूर आहे, मागे बॅक साईडला, या साईडला बघा तुम्ही.
हं?
ये इकडे ये दिसत का?
त्यांना कळतं का बोट आली असं?
इको साऊंड काढतो, जसं वटवाघूळ रात्रीच्या वेळी उडते वेळी आवाज काढतो ना, रडार त्याचं असतं इको साऊंड रिफ्लेक्ट, तसा डॉल्फिन सुद्धा एक इको साऊंड काढतो.
हां हां. अच्छा
32 साऊंड पैकी म्हणजे 32 प्रकारचा आवाज काढतो डॉल्फिन. आणि हा महत्वाची गोष्ट, त्यामुळे जाळ्यामध्ये सापडत नाही, त्याला पुढला धोका ऑटोमॅटिकली रिफ्लेक्ट होतो त्याच्या मेंदूवरती आणि त्यामुळे तो सापडत नाही.
अच्छा.
हा सुवर्णकडा जो आपल्याला नेटला सर्च मारल्यानंतर भेटतो तो हा सुवर्णकडा. याच्यावरती गवत उगवतो, गवत ऑरेंज कलरचं. ते संध्याकाळच्या सत्रामध्ये जेव्हा सनसेट होतो, सूर्य डुबायला जातो पाण्यामध्ये, त्यावेळी हे चमकतं आणि हा पूर्णपणे सोन्यासारखा दिसतो. त्यामुळे या रॉकला सुवर्णकडा बोलतात. आणि इथे एक गुफा आहे समोर दिसते ती आपल्या, त्या गुफेला भुयारी मार्ग बोलतात. ती आता ढासळली आहे जास्तीत जास्त करून. आता फक्त एक ती 5-6 मीटरचा भाग फक्त खुला दिसतो, बाकी आतमध्ये पूर्ण चौपट झालेली आहे. या रॉकला सुवर्णकडा बोलतात. आणि आपल्या उजव्या साईडचा जो भाग आहे त्याला चिवला बीच, आणि त्याचा तो क्रॉस केला चिवला बीच की आपलं मालवण म्हणजे सिंधुदुर्ग पोर्ट आणि चालू होतं.
याला सुवर्णकडा असे म्हणतात. त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. हा भुयारी मार्ग आहे, फक्त 5-6 मीटर तो आत आहे आणि नंतर तो बंद झालेला आहे, ढासळलेला आहे, बंद झाला म्हणजे. आता एकदम जवळ आलो आपण, कारण आपण बोटीत आहेत ना. कवड्या पक्ष्यांचं वास्तव्य आहे आतमध्ये. चला तर आता आपण जाऊया दुसऱ्या पॉईंटकडे. आता अरबी समुद्राची अपोजिट साईडला आलो आहोत आपण. आता ही कांदळवन आहे, तर याची काय हिस्ट्री आहे तर आता आपल्याला हे सांगतील प्यारे भाऊ.
कांदळवन म्हणजे काय असतं माहिती आहे? समुद्राची जीवन रेषा म्हणून संबोधलं जातं. की एवढं जरी तुफान येऊ दे, वारा येऊ दे, पाऊस येऊ दे, पण ही जिथे झाडं आहेत कांदळवनाची तिथे धूप होत नाही, म्हणून यांना समुद्राचे जीवन रेषा असं बोललं जातं समुद्र किनाऱ्यांच्या. याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये 59 जाती आहेत, म्हणजे कुळातील, त्याच्यामधील आपल्याकडे भारतातल्या 9 कुळातील 20 जाती आपल्याकडे आढळतात. त्याच्यामध्ये असतो एक टिवर, मालवणीमध्ये त्याला टिवर बोलतात, चीप बोलतात, बॅलांड बोलतात, पण यांची नावं खरी अलग आहेत. त्याचे ज्याला शेवग्यासारखे शेंगा आहेत हे बघा इकडे, त्याला ॲक्वासिना मरीना बोलतात, सॉरी रायझोफोरा बोलतात याला, रायझोफोरा. त्याला शेवग्यासारख्या शेंगा येतात ना, त्याला रायझोफोरा बोलतात. दुसरी गोष्ट म्हणजे टिवर, म्हणजे आपण चीप बोलतो, टिवर बोलतो, त्याला रायझोफोरा बोलतात.
त्यानंतर आपट्यासारखी पानं असतात, ज्या वृक्षाला आपट्यासारखी पानं असतात त्याला सोनेरी सियालबा बोलतात. आपट्यासारखी पानं दिसतात बघ या साईडला, त्याला सोनेरी सियालबा बोलतात. आणि याला आताच महाराष्ट्राचा राज्यवृक्ष म्हणून घोषित करण्यात आला आहे या वृक्षांना. दुसरी गोष्ट म्हणजे याची मुळं असतात ती ठराविक अंतरापर्यंत पाण्यात खाली जातात आणि त्यानंतर रिफ्लेक्ट वरती येतात, त्याला निमोटोफॉर बोलतात. बघा वरती टोकं दिसत आहेत ना, याच्यामध्ये पक्षी बसले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने खेकडे, लॉबस्टर, त्यानंतर दोन नांग्यांचा लॉबस्टर असतो तो आपण मारई बोलतात, मोठे कुबे असतात ब्लॅकवाले, ते मारई म्हणजे पावसाळ्यामध्ये इथे रोजगार भेटतो इथल्या लोकांना. हा आपण ज्या डॉल्फिन सफरला गेलेलो ना त्याच्या अपोजिट हा विभाग येतो, याला कांदळवन सफारी बोलली जाते. आणि प्रामुख्याने कांदळवन सफारीचा हा प्रमुख जो व्यवसाय आहे ना तो आतला इथले लोक करतायत, कारण याच्यामध्ये चांगल्या प्रकारे रोजगार आहे म्हणून कांदळवन सफारीचं महत्त्व सांगितलं जातं प्रत्येक ठिकाणी आणि हा व्यवसाय केला जातो. असं पूर्णपणे याच्यामध्ये जास्तीत जास्त मासे अंडी लावण्यासाठी नदीमध्ये येतात, कारण हा सेफ झोन म्हणून संबोधला जातो कांदळवनाचा. आणि ते माशाची अंडी खाण्यासाठी किंवा त्यांची पिल्लं खाण्यासाठी जास्तीत जास्त जे आपले ईगल आहेत ते या याच्यामध्ये तुम्हाला आढळणार. दुसरी गोष्ट म्हणजे ही झाडं लावावी लागत नाही, देवाने अशी रचना केली आहे की तुम्हाला शेवग्यासारखी शेंग दिसते ना, ती ऋत पाण्यामध्ये पडली की स्ट्रेट तरंगते आणि किनाऱ्याला जाऊन ती लागली की त्याला मुळं पानं येतात आणि पडताना सुद्धा ती स्ट्रेटच पडते. म्हणून ही झाडं लावावी लागत नाही कुठचीही. निमोटोफोर आपण मगाशी बोलत होतो ना, ते तंतू वरती येतात मुळं, ते ही आहेत. ही फिल्टरेशन करतात पाण्याचं, खाऱ्या पाण्याचं गोड्या पाण्यामध्ये रूपांतर करतात असं आहे. या वृक्षांना बघा शेवग्यासारखे शेंगा दिसत आहेत. 14% कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि 9% ऑक्सिजन देतात. सर्वात जास्तीत जास्त हे ऑक्सिजन देणारी झाडं आहेत आणि त्यामुळे ही कंटिन्यू तुम्हाला इथे पाणी राहतं, त्यामुळे कंटिन्यू तुम्हाला सदाहरित दिसतात. कुठच्याही ऋतूमध्ये आलात तरी तुम्हाला सदाहरित ही वृक्ष दिसणार तुम्हाला.
आणि तो ब्रिज कुठला आहे?
हा रेवंडी ब्रिज आहे. आपल्या दोन्ही या साईडची रेवंडी, खालची रेवंडी आणि वरची रेवंडी जोडण्यासाठी ब्रिज आहे हा जाण्या येण्याचा मार्ग.
अच्छा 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 अच्छा
आणि या साईडला भद्रकाली मंदिर तुमच्या मागे दिसतंय ना, ते भद्रकाली मंदिर, मच्छिंद्र कांबळींची देवी, जे भद्रकाली प्रोडक्शन चाललं जातं ना, नाट्य कंपनी, ती देवी आहे भद्रकाली देवी.
अच्छा अच्छा अच्छा, Okay okay okay.
जास्तीत जास्त प्रमाणामध्ये इथे किंगफिशर, हटटिवळी, त्यानंतर आपले करकोचे, ऑरेंज ईगल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या आपल्या कांदळवनामध्ये बघायला भेटतात. डान्सिंग बर्ड आहे तो बघा तिथे एक.
आहे आहे.
आणि मधमाशांच्या घरटी म्हणजे पोळी, त्यानंतर पक्ष्यांचे घरटे, हे बघा मधमाशाचं पोळ इथे वरती.
हां हां, वर आहे, वर आहे.
कारण सेफ झोन, सगळ्यात सेफ असं झोन असलेला हा एरिया असतो त्यांचा. त्यामुळे पक्षी, आपले लॉबस्टर, खेकडे जास्तीत जास्त वास्तव्याला तुम्हाला कांदळवनमध्ये भेटणार.
पण ते एकमेकाला खात नाहीत का?
हा एकमेकावरती कालचक्र हे ऋतुचक्र जसं असतं तसं त्यांचंही असतं, एकमेकाला खातात. पण कसं असतं, जास्तीत जास्त सेफ झोन संबोधला जातो कांदळवन म्हणजे.
अच्छा,
सकाळच्या सत्रामध्ये जास्तीत जास्त पक्ष्यांचे आवाज येतात इथे.
हो का?
हा,
आता आपण दीक्षा आर्टकडे निघालेलो आहे. दीक्षा आर्ट अँड क्रॉफ्ट. आता 5 मिनिटात पोहोचूच आपण.
आता आपण लास्ट एंडला आलो, जिथून आपण सफर चालू केली होती दीक्षा आर्ट्स क्राफ्ट म्हणून. आपण पूर्णपणे 1.5 ते 1.75 तासाची सफर आहे. Kavda, Shimpla, Sangam, dolphin point, eagle point असं पूर्णपणे 5 ते 6 पॉईंटचा इव्हेंट आहे. त्यानंतर दुसरी सफर हवी असेल तर कांदळवन सफर सुद्धा येते, ती सुद्धा करू शकता तुम्ही.
ती करायची आहे आपल्याला.
आणि याचा मोबाईल नंबर आहे 9403560708, Namdev Tare, Sai Safar.
Okay, धन्यवाद.
Thank you. Jewellery वगैरे सगळं दाखव.
आता हे दीक्षा आर्ट्स अँड क्रॉफ्ट म्हणून असे एक दुकान आहे, तर आपण इथं आलेलो आहे भेट द्यायला. त्यांनी सांगितलं की इथे भेट द्या, त्याकरता आम्ही आलेलो आहे. आता हे सर्व हाताने बनवलेल्या वस्तू आहे, तर ते तुम्हाला दाखवत आहोत आम्ही आता. आणि त्याची काय माहिती पण तुम्हाला सांगतील ते. काय नाव आपलं?
बागल आडकर.
हां, बाबल आडकळ. हे आता तुम्हाला सर्व माहिती सांगतील कशी.
नमस्कार, आम्ही हे 20 वर्षापासून वस्तू बनवतो आहे आणि भरपूर आपले वस्तू बाहेर बाहेर गावी गेलेले आहेत. नाही म्हटलं तरी सांगली, सातारा, कोल्हापूर म्हणजे भरपूर रिस्पॉन्स आहे आणि आपले वस्तू बाहेर देशी पण गेलेले आहेत. नाही आणि टाकाऊ शंख शिंपल्यापासून आपण या सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत. एक बनवायला कमसे कम हा पॉट कंप्लीट करायला नाही म्हटलं 8 दिवस जातो बनवायला. असे अँटिक पीस आम्ही बनवलेले आहेत. स्टोनमध्ये आहेत, ब्लॅक स्टोनमध्ये आहेत, रेड स्टोनमध्ये आहेत, शंख शिंपल्यामध्ये आहेत.
ज्वेलरी ती.
हां, ज्वेलरी.
ही आहे ज्वेलरी, ही पण शिंपल्यापासूनच बनवलेली आहे.
हां,
टाकाऊ शिंपल्या असतात ना, तशीच बनवलेली आहे.
असे मिरर आहे.
ही अशी मिरर आहे. हे असं शिंपलं आहे.
ही रिअल मोती आहे.
शिंपल्याच्या कुंड्या आहेत. आता आपली ही बोट सफर झालेली आहे, तुम्हाला तर दाखवण्यातच आलेलं आहे. आता आपण परत आपल्या <clears throat> Gurukrupa रिसॉर्टला जात आहोत आणि आता आपण तिथे आपल्या गाडीतच आपण स्वयंपाक बनवणार आहे. आपण त्यांची परमिशन घेतलेली आहे आता, तर आपण स्वयंपाक बनवूया. चला तर जाऊया.